जय हिंद. आज आहे भारतीय स्वातंत्र्य दिन. पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिन म्हणजे आपल्या भारतासाठी सगळ्यात मोठा सण आहे. त्यामुळेच आम्ही ठरवलं होतं आज काहीतरी मस्त झक्कास बेत करायचा. सगळ्यांचा निर्णय ठरला की आज पुरी भाजी आणि गुळवणी असं छान भारतीय पद्धतीचं जेवण बनवायचं. आणि मग पुरी भाजी आणि पुरी बटाट्याची भाजी आणि गुळवणी असा छान मेनू करायचा ठरला होता. फक्त सगळ्यांनी त्याच्यात मदत करायची असं पण ठरलं. आम्ही घरात 9 माणसं आहेत. मग ते ठरल्याच्या नंतर मग बटाटा तळून तयार होतं. बटाट्याचे काप तळून घेतले.
तेवढं रिस्क आहे.
हा कच्चा मसाला तयारच होता.
काय?
बटाटा तळून तयार झालं होतं. आणि मग कच्चा मसाला आपण घेतला होता, त्याच्यासाठी अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट घेतली होती, ही कांदा पेस्ट घेतली, ही टोमॅटोची पेस्ट आणि हा आपला बटाटा तळून तयार होता. आता बटाटा आणि वाटाण्याची भाजी बनवायची होती तर वाटाणा पण शिजवून घेतला. आणि मग तोपर्यंत आईकडं होतं पुऱ्याचं काम. आईने कणिक मळून घेतली आणि ती पुऱ्या बनवायसाठी ते उंडे बनवून घेत होती. आणि तोपर्यंत आम्ही भाजी बनवत होतो. तर छानपैकी ती पुऱ्या बनवायच्या तयारीला लागली. आम्ही हा मसाला घेतला होता, ह्याच्यामध्ये थोडा पावभाजी मसाला पण होता आणि सांबार मसाला पण होता आणि लाल तिखट घातलं आणि घेतलं मस्त कढईमध्ये तो खडा मसाला परतून घेतला. आणि आता भाजीला फ्लेवर येतच नाही कच्च्या मसाल्याशिवाय. आणि मग नंतर टाकलं की त्याच्यात कढीपत्ता टाकला. हां, त्यामुळेच इंग्रज एवढे फिदा झाले होते, पण त्यांचं पारतंत्र्य आपल्याला परवडलं नाही आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप वर्ष गेली आपल्याला. मसाल्यामुळेच आले होते ना ते. हां, आता हे लसूण अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून मस्त त्याच्यात कांद्याची पण पेस्ट टाकली, छान त्याला परतून घेतलं. आणि मग आईच्या इकडे तोपर्यंत पुऱ्याचे उंडे होत आले होते. ती पुऱ्या करणार होती, आम्ही भाजी बनवणार होतो. आणि पाणी गरम करायला ठेवलं होतं रश्श्यासाठी. आणि हे मस्त परतत आल्यावर टोमॅटोची पेस्ट त्याच्यात टाकली. टोमॅटोची पेस्ट उशिरा टाकली कारण मग ते आंबट लागत नाही भाजी, चवदार चव येते छान भाजीला. हां, माझी भाजी चालू होती, मी आणि चांदणी भाजी बनवत होतो. हे छोटे छोटे ह्यांचा धिंगाणा मस्ती चालू होती.
बस बस, आता रिमटीन त्याला भांडल्यावर.
ते आमच्या मध्ये मध्ये ओरडा खात होते आणि तेवढीच मदत करत होते. आणि मग आम्ही ती भाजी आता ते पाणी टाकणार होतो ग्रेव्ही, कारण आता हे ऑलमोस्ट परतत आलं होतं सगळंच.
माझी बरं हां.
तर आपण ते कोमट केलेलं जे पाणी आहे त्याच्या पहिले मसाले टाकायचे राहिले होते, तर मसाले पण टाकून घेतले. मसाले तेलात फ्राय केले की ती भाजी कोणती पण चव जास्त छान देते, तुम्ही जर तिखट खाणारे असाल तर. आणि मग आता हे जे आपल्या वाट्या वाट्या होत्या त्याच्यामध्ये काही तसंच शिल्लक राहिलेलं असतं, अन्न वायाला लावायचं नाही म्हणून आम्ही ते स्वच्छ करून सगळं पाणी एका वाटीत टाकून घेतलं, मीठ टाकलं आणि तळलेला बटाटा आणि उकडलेला वाटाणा त्यात दिला त्यात टाकून. आणि मग आता बघा ही अशी छान भाजी सुक्की तयार झाली. अशी पण तुम्ही खायला वापरू शकता, पण पुरी भाजीसोबत आम्हाला हीच आवडते. मग आता दिलं तर पाणी जे गरम केलं होतं ते, आणि ही अशी मस्त ग्रेव्हीची भाजी तयार केली. आता ह्याला उकळी येऊ द्यायचीच होती. मग आईच्या तोपर्यंत पुऱ्या करायच्या आल्या होत्या, त्या पुऱ्या तळून घ्यायच्या होत्या. तिने पुऱ्या पण करून ठेवल्या होत्या, उंडे पण करून ठेवले होते. आता तेल पण तापायची तयारी चालू झाली होती. ती पुऱ्या करत होती आणि आम्ही तेलाची तयारी म्हणजे तेल तापायला ठेवायची तयारी करतो. हे ठेवलं तेल तापायला आणि हे सगळेजण वाट बघत होते. सगळ्यांना आता भूक लागली होती. आज नाश्त्याला शिरा पोहे केले होते, तर मग सगळ्यांना भूक लागली होती. आणि हे बघा ही अशी भाजी तयार झाली. सगळेजण जेवायला बसलो आणि मस्त सगळ्यांनी ताव मारला ह्या छान बेतावर. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.